सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूर नगर परिषद निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या युतीची आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष पदाचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रेरणा बलकवडे राहणार असून इतर वीस नगरसेवक पदाचा निर्णय पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल, अशी घोषणा भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णू पंत म्हैसधुणे, आमदार सरोज अहिरे यांनी केली आहे. भगूर नगर परिषद निवडणूक संदर्भात महायुतीतील घटक पक्ष भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस यांनी येथील शिवाजी चौकात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी भाजपचे निरीक्षक प्रदीप पेशकर, गिरीश पालवे, राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे, बाळासाहेब म्हस्के, सोमनाथ बोराडे, दिनकर आढाव, मनोहर कोरडे, गोरखनाथ बलकवडे, विशाल बलकवडे, भाजपचे तानाजी भोर, दीपक बलकवडे, विलास कुलकर्णी, प्रसाद आडके, अनंत कापसे, शरद कासार आदी उपस्थित होते. यावेळी आमदार अहिरे व बच्छाव यांनी स्पष्ट केले की आमची लढत शिंदे सेनेबरोबर मैत्रीपूर्ण होत आहे. दिल्ली ते गल्ली विकासाचा नारा भाजपने दिलाय. गेल्या पंचवीस वर्षात भगूरमध्ये पाहिजे त्या प्रमाणात निधी येऊन देखील विकास झाला नाही. हे चित्र आम्हाला बदलायचं. आम्ही बोलणार नसून कृतीत उतरवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मभूमी असल्यामुळे जागतिक स्तरावर या शहराचा नाव लौकिक आहे. तो टिकवणे व वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आले असून या पक्षाकडून महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर उर्वरित वीस जागांसाठी दोन्ही पक्षाच्या कोर कमिटीचे सदस्य दोन दिवसात निर्णय घेतील. अनिता करंजकर, अश्विनी साळवे, शंकर करंजकर, अक्षय करंजकर, नितीन करंजकर, संग्राम करंजकर, प्रतिभा घुमरे, पांडुरंग आंबेकर, शेखर जाधव, निमिष झंवर, मनीषा कस्तुरे, संजय शिंदे, निखिल कातकाडे, पंकज कापसे, किशोर कुंडारिया, प्रतिभा शीतगुडे, मनीषा जोरे, शगुप्त शेख आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त दोन्ही पक्षांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि मला जी संधी दिलेली आहे त्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन्ही पक्षांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करते. आणि आम्ही सगळेजण एकत्रितपणे टीम बनवून चांगल्या प्रकारे हा लढा देऊ, जोरात ताकदीने या मैदानात उतरलो आहोत आणि सावरकरांच्या या जन्मभूमीमध्ये सगळे विचार आणि या गावाच्या विकासाचं ध्येय धोरणं हे पुढे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाऊ. धन्यवाद.
कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात?
पक्षाचा जाहीरनामा आम्ही लवकरच जाहीर करू, त्या हिशोबाने तुम्हाला सर्व माहिती मिळेल.
निवडणुकीत आव्हान किती वाटतंय?
अहो, तयारी आहे, उतरायचं आणि लढायचं. आणि मी, अ,
जनता जनार्दन ठरवेल, लोकांना बदल हवा असेल तर ते ताकदीनं मदत करणारच आहे, तुम्हालाही माहिती आहे. मग आमच्यापेक्षा तुमच्या जास्त लक्षात आहे.
आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की मित्रपक्ष ज्या ज्या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत त्या त्या ठिकाणी जर विरोधकच नसले तर त्या ठिकाणी मित्रपक्षामध्ये आम्ही मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती होत आहेत. त्याच अनुषंगाने आज जर आपण बघितलं तर सिन्नर येथे शिवसेना आणि भाजप एकत्र आलेले, त्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर येवल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप भाजप या ठिकाणी एकत्र आलेले. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संयुक्तिकरित्या त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झाली तर त्या ठिकाणी मित्रपक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवतायत. आणि त्याच अनुषंगाने आज भगूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र निवडणूक लढवते. त्याच अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या भगूर नगरपालिकेमधील जे काही आपल्या विचारांचे किंवा महायुतीच्या विचारांचे जे जे काही ताकद असतील किंवा जे जे घटक पक्ष असतील तेही या ठिकाणी आपल्याला जॉईंट होतील आणि ही एकत्रितपणे ही निवडणूक लढवली जाईल. मी आमदार आय आयरे मॅडमना विनंती करतो की त्यांनी पुढे मार्गदर्शन करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांची युती आम्ही सर्वजण जाहीर करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्व पत्रकार बांधवांशी, नागरिकांशी हा संवाद आहे. खरं तर महायुतीचं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप चांगले असे निर्णय घेत आहे. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या तिघांच्याही नेतृत्वात चांगली विकास कामं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे, कामगारांचे, महिलांचे प्रश्न सोडवण्याचे काम हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे मंत्री महोदय आदरणीय गिरीश भाऊ यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या परवानगीने आम्ही ही युती इथे जाहीर करत आहोत. आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला आम्ही दोन्ही पक्ष ताकदीने सर्व नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असेल त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार कार्यकर्त्यांसह, सर्व पदाधिकाऱ्यांसह आम्ही ताकदीने इथे उतरलेलो आहोत आणि शंभर टक्के आम्हाला विजय मिळेल याची पण खात्री आम्ही मनात बाळगून आहोत. यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मैजुने ताते असतील, गिरीश भाऊ आहेत, पेशकर साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे दिनकरांना पण तिकडून आले, जेल रोडवरून आलेले आहेत सर्व. इथे सोमनाथ भाऊ आहेत, बाळासाहेब आहेत, सर्वच पदाधिकारी आहेत, ते दोन्ही आरिंगळे साहेब आहेत, सर्वच पक्षाचे पदाधिकारी हे शहरातून ग्रामीणमधून भगूरच्या प्रचारासाठी काम करण्यासाठी उत्सुक आहेत आणि म्हणून आम्ही सर्वजण पूर्ण तयारीनिशी आज ही पत्रकार परिषद घेऊन या युतीची घोषणा करीत आहोत. धन्यवाद.
आपण.